मित्रांनो नमस्कार. आज मी एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे जे विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्वाचा आहे. आपण अभ्यास करतोय फक्त मार्कसाठी का की कन्सेप्ट समजण्यासाठी? महत्वाचा प्रश्न आहे बरं का. आज पहिली ते 12वीचे विद्यार्थी मार्कसाठी मरमर करताना दिसत आहेत. ते समजून घेऊयात की मार्क घेणारे विद्यार्थीचे काय फायदे आहेत आणि फक्त कन्सेप्ट समजून घेणाऱ्या विद्यार्थ्यांना काय होणारे काय फायदे आहेत. मार्कच्या मागे धावणारे विद्यार्थी. आज अनेक विद्यार्थी आपण पाहतो जे मार्क मिळवण्यासाठीच अभ्यास करत असतात. ते डेफिनेशन्स पाठ करतात, फॉर्म्युले रटतात आणि नोट्स तोंडपाठ करतात. उदाहरणातून समजून घ्या. एखाद्या विद्यार्थ्याने फिजिक्सचा न्यूटनचा तिसरा नियम पाठ केला. न्यूटनचा तिसरा नियम आहे, प्रत्येक क्रियेला समान व विपरीत प्रतिक्रिया असते. परीक्षामध्ये डायरेक्ट प्रश्न आला, त्याने उत्तर लिहिलं, फुल मार्क मिळाले. पण जर विद्यार्थ्याला विचारलं, बोटीतून प्रवास करत असताना जर उडी जर मारली तर बोट मागे का सरकते, तर त्याच्याकडे उत्तर मिळणार नाही, तो त्या ठिकाणी गोंधळतो. दुसरं उदाहरण समजून घ्या. इतिहासातील एक गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, हे वाक्य विद्यार्थ्याला तोंडपाठ आहे. जर त्याच विद्यार्थ्याला प्रश्न जर विचारला की छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याला महत्व का दिलं, तर याचं उत्तर त्याच्याकडे नसणार आहे, कारण तो शिकला फक्त मार्कसाठीच. त्याला स्वराज्याचा आणि किल्ल्यांचा संबंध काही हे त्याला समजलेलाच नाही. मित्र हो, पाठांतराने गुण मिळतात बरं का, पण ज्ञान किंवा जाणीव नसेल तर जीवनात आपल्याला शून्य मिळतो. आता आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये समजून घेऊया ज्यांना कन्सेप्ट समजलेली आहे. गणितातील पायथागोरसचा जो थेरम आहे तो जर नीट जर समजला तर तो विद्यार्थी त्या थेरमचा वापर तो टेक्स्ट बुक पुरता मर्यादित न राहता तो त्याचा वापर त्या थेरमच्या मदतीने तो नकाशे काढू शकतो, बांधकामात मोजमाप करू शकतो. एवढंच नव्हे तर इंजिनिअरिंगच्या कामामध्ये सुद्धा त्याचा तो वापर करू शकतो. दुसरं उदाहरण समजून घेऊया आपण. मधला प्रकाश संश्लेषणची जी काही प्रोसेस जर विद्यार्थ्याला समजली, प्रकाश संश्लेषण ज्याला फोटोसिंथेसिस वगैरे म्हणत असतो आपण, तर विद्यार्थी <clears throat> फक्त डेफिनेशन्स सांगत नाही तर तो ऑक्सिजनची सायकल सांगू शकतो, झाडांचं महत्व सांगू शकतो, त्याचबरोबर पर्यावरणाशी त्या प्रक्रियेचा काय संबंध आहे हे सुद्धा तो सांगू शकतो, केव्हा जेव्हा त्याला कन्सेप्ट क्लिअर असतात. मार्क्ससाठी पाठ करणं आणि कन्सेप्ट समजून पाठ करणं यात खरा उपयोग हा कन्सेप्टचाच आहे. मित्र हो, कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर प्रश्न कसाही येऊ द्या, कितीही वेगळा येऊ द्या, तर उत्तर तुमच्याकडे त्याचं असतंच, कारण तुम्ही कन्सेप्ट त्यावरती समजलेली आहे. बऱ्याचदा मार्क म्हणजे यश आहे का? मार्क जास्त असलं म्हणजे यशस्वी होता येतं का? समाजात एक मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे, ज्याला जास्त मार्क तो जास्त हुशार. पण इतिहास सांगतो हुशार ही कन्सेप्ट मधूनच येत असते. थॉमस एडिसनला शाळेत फारसे गुण नव्हते. एवढंच नव्हे तर अल्बर्ट आईन्स्टाईन, जगातला सर्वात बुद्धिमान वैज्ञानिक, यांनी सुद्धा हे सुद्धा गणितात अपयशी झालेले बरेच किस्से आहेत. एवढेच नव्हे तर स्टीव्ह जॉब्स हे सुद्धा कॉलेजचे ड्रॉपआउट विद्यार्थी आहेत, पण या सगळ्यांनी जग बदललं. मित्र हो, मार्क फक्त रिपोर्ट कार्डवर दिसतात, पण कन्सेप्ट ही आयुष्य बदलण्याचं काम करत असतात. जर आपण मार्क्सच्या मागे धावायला लागलो तर फायदा आपल्याला निकालात होऊ शकतो, पण आयुष्यातल्या मोठ्या परीक्षेत आपण नापास होऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवायचं. पण जर आपण कन्सेप्ट समजून घेतल्या तर परीक्षा सोपी होईल, स्पर्धा परीक्षेत त्याचा फायदा होईल. तिसरं म्हणजे आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या अडथळ्यांना आपण समजून त्याचा उत्तर आपण काढू शकतो. मित्र हो, मार्क केवळ आपल्याला रस्ता दाखवतात, पण कन्सेप्ट समजल्यानंतर ते आपल्याला गंतव्यापर्यंत घेऊन जातात. मित्र हो, जेव्हा तुम्ही पुढच्या वेळेस अभ्यास करायला बसाल ना, तर स्वतःला एक प्रश्न विचारा, मी हे खरोखर समजतोय का? मी जे अभ्यास करतोय ते मला समजतंय का? हा पॅराग्राफ, ही ओळ ही मला समजते का? त्यासाठीच त्याचा पाठलाग करतोय, हे आपण या ठिकाणी समजून घेऊ. विद्यार्थी मित्र, शेवटी एवढं सांगतो, मार्क तात्पुरते असतात, पण कन्सेप्ट ही कायमस्वरूपी आपल्या बुद्धीमध्ये आपल्या सोबत असते आणि ते आपलं शाश्वत शस्त्र असतं. इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.